नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक विमा सोयाबीनचा आज या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. जिल्हा पाहणार आहोत. त्यानंतर पाहणार आहोत या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर पाहणार आहोत केंद्र सरकारचे 4 मोठ्या घोषणा आणि हेक्टरी 5000 रुपये अनुदान, हवामान अंदाज अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आताच लाईक करा. या ठिकाणी बघू शकतात पीक विमा योजनेअंतर्गत गतवर्षी झालेल्या नुकसानीपोटी 3,33,015 शेतकऱ्यांना नैसर्गिक स्थानिक आपत्ती, पीक कापणी प्रयोग व अग्रिम रक्कम या 3 घटकांखाली 21 जुलैपर्यंत 406 कोटी 11 लाख रुपयांचे वाटप करण्यात आले आहेत. म्हणजेच की आज सोमवार आहे आणि आज खात्यात अनुदान जमा झाले असतील, झाले नसतील तर रात्रीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होतील. त्यामुळे दुष्काळ दृश्य परिस्थिती निर्माण झाली असताना विमा कंपनीने दिलेल्या मोबदल्याने शेतकऱ्यांना काही अंशी दिलासा मिळाल्याचे दिसून आले. जिल्हा प्रशासनाने एक पाऊल पुढे टाकत 4 लाख सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम लागू केली आहे. त्यानंतर पीक कापणी प्रयोगात ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न कंपनीच्या नियमानुसार कमी झाले त्यांना मदत देण्यात आली. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. आणि शेतकरी मित्रांनो, अपडेट म्हणजेच की आपल्या चॅनलवरील अपडेट सर्व ह्या खऱ्या अपडेट असतात. या ठिकाणी बघू शकतात, खोटी बातमी नाही. राज्य सरकारने श्री रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजनेसाठी 64 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली. आता जिल्हा बँकेने त्या कर्जांवरील व्याज माफीचा ठराव घेतला. त्यामुळे योजनेअंतर्गत कर्जदार शेतकऱ्यांच्या शेतीवरील कर्जांचा बोजामुक्त होणारा मार्ग आता मोकळा झाला आहे. वैजापूर तालुक्यातील अपडेट आहे. 14 गावातील जवळपास 2000वर शेतकऱ्यांचा सातबारा आता कोरा झाला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर हा पहिलाच अर्थसंकल्प असल्यामुळे यावेळी केंद्र सरकार कोणत्या घोषणा करणार या ठिकाणी बघू शकतात. प्रधानमंत्री शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत अनुदानात वाढ होऊ शकते. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड संदर्भात होऊ शकते मोठी घोषणा. त्यानंतर सौर कृषी पंपाविषयी केली जाऊ शकते घोषणा. आणि सर्वात महत्त्वाचं सर्वांसाठी म्हणजेच की GST कमी होण्याची शक्यता आहे. अशा अनेक घोषणा केंद्र सरकार करू शकते.
अर्थसंकल्पनात जाहीर झालेले कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी 5000 रुपये अनुदान अजूनही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाही. या योजनेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि सरकारकडून त्याचं उत्तर मिळत नाही. मागील व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर अपडेट पाहितली आहे. तो व्हिडिओ पाहितला नसेल त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना आज मध्यरात्री पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. अतिमुसळधार पाऊस कोसळणार. हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज मध्यरात्री विदर्भातील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्याला पावसाला येलो अलर्ट जारी करण्यात आला. सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच आसपासच्या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजेच की राज्यात चालू खरीप हंगामासाठी भ्रमध्वनीद्वारे म्हणजेच की मोबाईलद्वारे ई पीक पाहणीची सुविधा सर्व शेतकऱ्यांसाठी येत्या 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहे, उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि आपल्या राज्यात 123 लाख हेक्टरवर खरीपांची पेरणी आता पूर्ण झाली आहे. राज्यातील मागास आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. EBC, EWS, SEBC आणि OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे महाविद्यालयीन शुल्क माफ करण्यात आले आहेत. महत्त्वाचा निर्णय विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आला. सोने चांदीच्या दरात आठवड्याच्या पहिल्याच दिवशी बदल, जाणून घेऊयात नवीन किमती. 22 जुलै रोजी म्हणजेच की आज सोन्याच्या दरात किंचित वाढ झाली आहे. दर चांदीच्या दरात सुमारे 300 रुपयांची घसरण झाली. 10 ग्राम सोने 73,270 रुपयांच्या जवळ तर चांदीचे 89,600 रुपयांच्या जवळ व्यवहार करत आहेत. शेअर मार्केटबद्दल आजची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी बघू शकतात, 23 जुलैला सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्प 2024च्या आधी संपूर्ण बाजारात प्रॉफिट बुकिंग दिसून आले. या अर्थसंकल्पनापूर्वी सावधानगिरी बाळगल्याने जोरदार प्रॉफिट बुकिंगही झाली. त्यामुळे शुक्रवारी सर्व महत्त्वाचे इंडेक्स लाल रंगात बदल झाले. व्यवहाराच्या सत्राअखेर सेन्सेक्स 755.48 अंकांच्या अर्थात म्हणजेच की 0.93 टक्क्यांच्या घसरणीसह 80,587.98 वर बंद झाला. तर निफ्टी 275.20 अंकांच्या म्हणजेच की 1.11 टक्क्यांच्या घसरणीसह 24,525.60 वर बंद झाला आहे. ही अपडेट आहे शेअर मार्केटबद्दल.